नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. पुन्हा एकदा आपण पोहोचलो आहे, पुन्हा म्हणजे पहिल्यांदाच पोहोचलो आहे आटपाडी तालुक्यामध्ये झरे या गावात मातोश्री शॉप या दुकानामध्ये भांडी खरेदी करण्यासाठी. सागर आणि स्वीटीच्या लग्नाचा धुमाकूळ झालेला आहे, कारण आताच 10 दिवसावरती लग्न आले 14 तारखेला आणि आम्ही भांडी खरेदी करण्यासाठी आलो. म्हणजे मागच्या वेळेसच बघून गेलतो, आम्हाला पसंत पडली होती. यांच्या ऑफर पण चालू होत्या, अजून पण चालू आहेत ऑफर. आणि आपण ऑफरमध्ये घेतलेला आहे 55,555ची ऑफर. त्यामध्ये बघा या सगळ्या भांड्याचा सेट आहे आणि बरंच अजून काय काय आहे. आणि ह्यांचं शोरूम पण किती मोठं आहे मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. भांडी कशी आहेत किंवा काय आहे सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे या ठिकाणी. तर चला, ओ झाली का नाही? काय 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 घेतलं इथं? हे बघा, ही काय रे?
अहो इथं देवांची भांडी, देवाची भांडी घेतली. देवाची भांडी घेतली सगळी.
हा हा हा, देवाचे भांडे आहेत का?
ही पॅक करा एवढा.
याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं, ही सगळं आपल्या नावाने पॅक करायचं. नावं बिव टाकायचे का?
हो, लगेच नाव टाकतो.
ओके ओके, पेन आणि पेन्सिल कशाने <laughs> गोंधूनच टाकणार का?
ती पॅक करा आमची.
ओके ठीक आहे. तर मॅडम आल्या तर भांडी सिलेक्ट करायला. मॅडमनी भारीपैकी भांडी सिलेक्ट केले. तर हा, चमच्याव नाव
स्वीटी बघतात बघा की हो.
काय चमचा नाही, ती पळी दाखवते मला.
टाक, चमच्याव माझं नाव टाक माग. हा पळी दाखवती वय. हा हा हा, कसं कसं कसं?
आणि स्वीटीला ऐका की, ती काय म्हणली माहितीये का महत्वाचं, तिला म्हणलं तू काय हिला घ्यायला आली या, तर ती म्हणली मला इडलीचा कुकर घ्यायचा आहे.
हा काय म्हण? हा
तर तिच्यासाठी हा इडलीचा कुकर दिलेला आहे.
<laughs> इडलीचा कुकर.
म्हणजे रोज लग्न झालं का नाही की तांदूळ द्यायचं रेशनिंगचं, इडल्या रोज सागरला इडल्या आणि आपल्याला पण गल्लीला इडल्या मिळणार आहेत.
हा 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 <laughs> फार चालतं.
इडल्या.
तुम्हाला सांगा, अत्यंत महत्वाचं कृष्णाने मला काय सांगितलं?
हा काय सांगितलं?
ही छोटी कढई बाद झाली दोघांना.
हा बस झाले. हा काय म्हणा छोटी कडे?
त्यांनी महत्वाचं काय काय सांगितलं?
हा तिकडं काय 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 काय?
तिकडं चल मला, तिकडं तिकडं दाखवतो मला काय.
तर हे सगळेजण भांडे सिलेक्ट करतात. आपण जरा पुढची भांडे बघून येऊ मित्रांनो. तुम्हाला पण दाखवतो ह्या दुकानामध्ये काय काय किती मोठं या. तर इकडे बघा, हे भांडेच आहे. कुठं कुठं कुठं? अरे बापरे, इथं बघा सगळे सोपे सोपे. पिऊ रस घेऊन आले माझी माय, रस घेऊन आलं माझं बाबुड. हा पुन्हा एकदा आपण मागच्या वेळेस त्या शोरूम मध्ये बघितली होती, ते छोटं शोरूम होता. आता हे सगळं ह्यांचं मोठं आहे. तर ह्यांच्या इथं बघा सोफे सोफे इथं. हे आपल्याला हा सोफा पण भेटणार आहे त्या ऑफरमध्ये. इकडं बघा हे कपाट येतं, हे पण कपाट आपल्याला भेटणार आहे 3 पीस मध्ये भेटणार आहे. हे बघा, हे 1 2 3 काय ही काय, हा हे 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 एक कपाट एक भेटणार आहे. नाही कुठलं भेटणार आहे नक्की? थांबा आपण त्यांना विचारूया पूर्णपणे डिटेलमध्ये नक्की कुठलं भेटणार आहे.
टेडी पण आहे.
टेडी पण आहे का? हा, ह्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर आहेत. ह्या त्या त्या ह्या 55,000च्या 60 90 काय 1 लाख. सो त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी इथं.
ओ यो, काय काय आहे? लव आहे, लव आहे. बघा, बेड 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 बेड. ही कितीचा बेड आहे बघा. छोटा बेड, मोठा बेड, छोटी गाडी, मोठी गाडी. ऐक ऐक, रस प्यायला ये म्हणलं, माय आली माझी माय. आणि मी एक इन्स्टावरती आवाज काढून रस प्यायला ये म्हटलं माय ही डायलॉग बोललो होतो, बऱ्याच जणांचे आवाज काढले होते, तर चांगलं ते त्याला प्रतिसाद दिला तुम्ही. मोटू पतलूचा आहे त्याचा वगैरे 1 मिलियन व्ह्यूज झाले. Thank you सगळ्यांना. तर ही गादी आहे इथं. इकडं पण सोफे वगैरे आहेत आणि इकडं टीपॉय वगैरे सगळ्याच गोष्टी आहेत. इकडं कांचाची भांडी आहेत, काचाची. इकडं रॅक. आता आपल्याला कुठल्या कुठल्या वस्तू भेटणार आहेत त्या सगळ्यात पहिल्यांदा बघूया. बाकीचं यांचं शोरूम तर खूप मस्त आहे. खुर्च्या वगैरे आहेत. आ कुठं बासकी? तिकडं काय करायचं? ए तात्या, तिकडं काय करायचं? इकडे इकडे ह्यांनी काय काय घेतलंय बघू दे मला, बघू दे, बघू दे, बघू दे. ह्यांचं काय चाललंय या? का हुआ?
अय पांडुदा, काय राव, हे बायका घागरी का तांब्या घ्यायला लागली.
काय झालं? <laughs> ए, आंघोळ्या करायच्या, आंघोळ्या करायच्यात काय एवढ्या तांबे घेऊन मोठं?
बघा की तर.
हा.
पाहुणा आलेला घेऊन जाईल मोठला तांब्या बघून.
या ते म्हणे संध्याकाळ सकट पाणी दिलं काय आताच आंघोळी सकट.
ते छान आहे फुलपात्रे डिझाईन.
हा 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 हा, काय करायचं?
हे खिशात ठेवा मग.
सगळ्या गोष्टी पाच पाच भेटतात ना?
हो, पाच पाच भांडी.
पाच ग्लास, पाच ताटे.
दिलेला बसतो.
हा, हे बस्ता दिलेला म्हणजे हे ऑर्डर गेलेली आहे. आता आमची पण अशीच येऊन पण ती भांडी कशामध्ये पॅक करायची? पॅकिंग पोत्यात वगैरे?
असतो मोठा.
बरं, आताच पॅकिंग करायची का नंतर पॅक?
नाव टाकून लगेच.
लगेच पॅकिंग करून इकडे गोडाऊनला टाकून दे. मग राईट ते लग्नाच्या आदल्या दिवशी पोच करते. तर आता इकडं वाट्या काट्या सिलेक्ट करत्या सगळेजण. ही भांडी केली का सगळे सिलेक्ट मॅडम? हो.
वाट्या बघायच्यात ना आपल्याला.
बेडवर आताच मी चक्कर हाणून आलो इकडं. आता सगळीकडे फिरून आलो या. मस्त आहे, मस्त आहे सगळ्या. हा, घेता काय दुसरं अजून एकदा?
यायला आमच्या लग्नात असलं सासऱ्याला दिलं बिल ना, का करायचं?
कशाला मोकाराव आगे मावळा दगड हाणता. सासऱ्याने व्हिडिओ व्हिडिओ चुकून बघितला तर.
काय राव, कसलं भारी आहे बघा हे.
हा, मस्त आहे, मस्त आहे, भारी राव हे.
आपलं घर झालं का आपल्याला बी न्यायचं आहे असं.
हा हा, घेऊन जा एक. मी पण आता माझं घर झालं ना 2-4 वर्षात घेऊन जाणार.
हा, भारी वाटते बसायला.
पिऊ नुसता रस घेऊन फिरते बाई. हा पिवड्या पिरस.
रस भारी होता.
आवरा तू तोडू नको, ए तोडू नको लाका, तोडू नको, तोडू नको.
कृष्णा.
त्यांनी भांड्यातच अर्धा तास घालवला. मला वाटतं या अक्क फिरून बघायला.
बायका उरकत नाही त्या लवकर.
बायका उरकत नाही तर आणि आपल्याला काय कळत नाही. नाही, भांडीच बारकी बारकी निवडा, बाकी काय सोपा नुसतं एकदा बघायचं आणि बेड एकदा नाही काय.
सोप्यात पण लय निरीक्षण करणार आहे ते बघा तुम्ही.
हा, आणि त्या ऑफर मध्ये नक्की ही भेटतंय का ती भेटते काय माहिती.
ऑफर मधलंच आहे सगळं.
हा ना, ऑफर मधलंच आहे का? पण ती आहे की जास्त 55ची 77ची ऑफर आहे. बघू द्या बरं. अय, तुम्ही भांड्यातच तास घालवायला लागलाय, पुढचं अजून लय
तेच मेन आहे, पुढं काय उपयोग नाही.
पुढं काय नाही, भांडीच मेन आहेत ना.
हा हा फक्त तिकडे कलर डिझाईन
हो का ही तांबे.
मॅडम, मी आल्यापासून ही तांब्यानं वाटीत फुलपत्र हातात बघतोय तुमच्या, तुम्ही तांब्यातच अडकलाय अजून. देव बिव बघाय पुढचं ताट बिट बघा की.
सगळं सिलेक्ट केलं, हे सगळं मी सिलेक्ट केलेलं आहे.
सिलेक्ट केले का?
फक्त तांबे ना कन्फ्युजन आहे. एक म्हणताय एक मोठा घ्या, एक म्हणताय लहान घ्या, म्हणून मी हाय बरं आहे.
मोठा बरा आहे उलटा. हा, मोठा मोठा बरा.
ओ हाय, ह्याच्यातलं द्या आम्हाला पाच तांबे, ही साईज लगेच काढा.
हा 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 हा.
आणि फुलपत्र पण मोठं द्या जरा.
झालं.
टाइम लावलाय.
बघा की, दाखवते फुलपत्र साईज.
होय ताय होय का ग यायला नको म्हणली ना, आता बरं व्हिडिओ कॉल करून बघत आहे. हा, गाडी उलट्या होत्यात वय.
थांब. ए ऐक की, हो ही तांबे घेऊ का ही तांबे घेऊ ग?
बरं आहे गाड्यात ना. आयो अगं बाय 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 बाय, आता देवा,
आता ग. आ
अहो, त्यात काय त्यांना काम आहे
अगं आवाज वाढव की.
ही तांबे घेऊ का ही तांबे घेऊ?
घ्या बघा आता कळ.
मोठा आहे का नाही? मोठा आहे का नाही?
अहो तुम्ही सगळं मनाने ठरवताय मोठा आहे काय नाही, हे घेऊ का बरं हे का, तिला ऐकाय गेलं का सांगा बरं.
हा मग पाणी
ठेवा तांबे इथं.
हा पूनम ताई, तुम्हाला काय अनुभव एक्सपिरियन्स नुसार तुम्ही घ्या गाड्या, तुमची जरा जास्त लग्न झाले आता तुमच्या घरात.
हा 5 लई मोठं वाटतं हेच घे. घेऊ का? छान वाटेल मोठा.
ही बुकनीच आहे का हो?
चहा पावडरचं.
चहापत्ती.
आहे की
जवळ.
हा
वाटी छान दिसते ह्याच्यावर.
बरं, ह्यातले तांबे काढूया.
हा,
ही
काढा तांबे.
ही वाटी जाड आहे ना, बास की जाड वाटीला काय कोणाच्या डोक्यात घालायची वय?
वाटे ठेवली वाटे मोठ्या काढ. पडली तर फुटत चिपू नाही.
भांडणं बिंडणं झाली तर चिपू नाही हो, भांडणं झाली ना तर चिपू नाही म्हणून होते.
हा
एकामेकाला पिपळ घालल्या काय करायचं?
असं आहे वय. चांगले द्या गाड्या, मारा मारीचं काय करू नका. चाकू पण आहे, बारीकच चाकू द्या.
आता तांबे आणा तिकडे वर.
ते मागापासून चाकू चाकूच करते मला.
तांबे आणा आता मोठा काढ.
जाड ग्लास याला दबत पण आहे तो,
तांबे आता
भारी.
ते आताच मोठं घेतलं घेत तसं.
हा
आता मोठं घेतलं तसं घे म्हणलं काम.
काय तीच घेतलंय तांबे.
ते तांबे काढून बघले ठेवा. तांबे बघले का?
ए, ही वाट्या घेतल्यात ना पूनम ताई? ती घेतल्यात. धरी पूजा, ही तांबे तर काढते धरती.
घेतलं साईडला इथं खालीच ठेवा म्हणून आता.
बर, जी जी घेतले ती कुठं खाली ठेवताय का
अहो तांबे पडल.
त्याच्यावर ठेवायचं.
त्याच्यावर रॅकवर मांडतोय.
रॅकवर का?
ही तर एक ही बदलून घेतले देवाचं.
हा हा घ्या आणि ती एकदाच पोत्यात पॅक करताल मग. हा
हा
हो का, प्लेटी बदलल्यात.
बघू प्लेट कसली
प्लेटी जाड घेतल्यात आता.
हे मी एकातलंच आहे का? बरं का दिसतंय का?
जाड प्लेट आहेत की अहो.
मग गप बरं आहे ना.
मॅडम असल्यावर काय क्वालिटीचा विषय नाही, मॅडम लगेच क्वालिटीच्या भांडे वगैरे घेतले का?
आता मी पण सांगितलं.
होय इकडं बाय की.
हो घेतली ताटा
आता जाड घेतली.
हे फक्त हे.
14ची घेतली वरण अजून.
तिथं गुतू नका की मला तांब्या सापडणार.
हा तर चला मित्रांनो, यांचं आता भांडे निवडायचं आणि ह्याच्यात ही तास घालत असतात, त्यामुळे मी काय तासभर व्हिडिओ करत नाही, इथं संपवतो व्हिडिओ. आणि ही भांडी पॅकिंग करून ठेवायची आता डायरेक्ट लग्नाच्या आदल्या दिवशी 13 तारखेला भांडी लग्नाच्या हॉलवरती पोच होतील. तर चला आता मी भांडी सिलेक्ट करून निघतोय बारामतीला. सर्वांना बाय बाय.